नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. चॅनलचे नाव. आज आपण रेशन कार्डधारकांसाठी येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या नवीन नियमांबद्दल चर्चा करणार आहोत. सरकारने या बदलांद्वारे रेशन वितरण प्रणाली अधिक पारदर्शक आणि प्रभावी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही रेशन कार्डधारक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत पहा. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून भारतात रेशन कार्डधारकांसाठी काही नवे नियम लागू होणार आहेत. या बदलांचा उद्देश गरजूंना त्यांच्या हक्काचं धान्य योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात उपलब्ध करून देणं आहे. या नियमांमुळे रेशन मिळवण्याची प्रक्रिया अधिक सोपी होईल आणि कोणत्याही गैरप्रकारांना आळा बसेल. नमस्कार. Ration card new rules. Ration card हे भारतीय नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा दस्तऐवज आहे. रहिवाशी पुरावा म्हणून रेशन कार्ड दिले जाते, तसेच अनेक इतर शासकीय कामांसाठी रेशन कार्ड हा पुरावा म्हणून वापरला जातो. याच रेशन कार्डवरून सरकारकडून नागरिकांना अन्नधान्य आणि इतर गरजेच्या वस्तूची वितरण केले जाते. मात्र एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून रेशन कार्डधारकांसाठी दोन नवीन नियम लागू होणार आहेत. या नवीन नियमांमुळे धान्य वाटप प्रणाली अधिक पारदर्शक आणि व्यवस्थित होईल. सरकारने रेशन कार्ड अद्ययावत ठेवण्याचा आणि लाभार्थ्याची माहिती योग्य प्रकारे नोंदवण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र शासनाच्या योजनेचा भारतातील अनेक कुटुंब रेशन कार्डवर मिळणाऱ्या सुविधांचा लाभ घेता येतो. परंतु या सुविधांचा गैरवापर रोखण्यासाठी, योग्य लाभार्थ्यापर्यंत योग्य मदत पोहोचवण्यासाठी या नियमांचे काटेकोर पालन करणे बंधनकारक असणार आहे. तर ते नियम कोणकोणते असणार आहेत, त्याचे महत्त्व काय असणार आहे, या सर्वांचे सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. एक जानेवारीपासून लागू होणाऱ्या रेशन कार्डच्या नवीन नियमानुसार जर रेशन कार्डवर नोंद असलेले एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर त्याचे नाव हे रेशन कार्डमधून काढून टाकणे गरजेचे आहे. ही प्रक्रिया वेळेवर न केल्यास रेशन कार्डधारकांना पुढील अडचणींचा सामना करावा लागू शकतो. नाव कसे कमी करावे? आपल्या जवळच्या संबंधित रेशन दुकानदाराशी संपर्क साधा. मृत व्यक्तीच्या नावासाठी संबंधित आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रांसह रेशन दुकानदाराकडे जा. दुकानदार संबंधित व्यक्तीचे नाव सिस्टीममधून काढतील, त्यामुळे रेशन कार्डमध्ये फक्त जिवंत व्यक्तीचे नाव राहील. Ration card new rules. Aadhaar लिंकद्वारे ई केवायसी करणे. रेशन कार्डवर नोंद असलेले प्रत्येक व्यक्तीला ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. यांनी यामुळे आधार कार्डची जोडणी प्रत्येक सदस्यांशी होईल, ज्यामुळे वितरण प्रणाली आणखी सुधारेल. ई केवायसी प्रक्रिया कशी करावी? आपल्या स्थानिक रेशन दुकानात जाऊन ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करा. आधार कार्ड बायोमेट्रिक प्रणालीने जोडण्यासाठी अंगठा स्कॅन करणे आवश्यक आहे. ई केवायसी केल्यानंतर रेशन कार्ड सिस्टीममध्ये अपडेट होईल.
फक्त आधार कार्ड आणि बायोमेट्रिक प्रमाणीकरण पुरेसे असेल. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून रेशन वितरण प्रक्रियेत मोठा बदल होणार आहेत. त्यामुळे फक्त पात्र व्यक्तींनाच लाभ मिळणार आहे. ई के वाय सी आणि नाव अद्ययावत ठेवणे हे या बदलांचे मुख्य आधार आहेत. त्यासाठी Ration card new rules. जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाले असेल, संबंधित व्यक्तीचे आधार कार्ड घ्या. रेशन दुकानात जाऊन नाव काढून टाका. स्थानिक रेशन दुकानदाराकडे जाऊन अंगठा स्कॅनद्वारे प्रक्रिया पूर्ण करा. स्थलांतरित कुटुंबीय जिथे सध्या आहेत तिथूनच प्रक्रिया पूर्ण करू शकतात. नवीन नियमांची अंमलबजावणी करताना लक्षात ठेवाव्या काही महत्त्वाच्या गोष्टी. आधार आणि रेशनकार्ड वेळेत लिंक करा. कागदपत्रांसाठी योग्य माहिती द्या. रेशन वितरण केंद्रावर ई पॉस मशीनद्वारे रेशन मिळाल्याची पावती घ्या. कोणत्याही अडचणीत सरकारी हेल्पलाईनवर संपर्क करा. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणारे हे नवीन नियम प्रत्येक रेशन कार्डधारकासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.